Vasai Virar शहरातील तरण तलाव धोकादायक ठरू लागला आहे. मंगळवारी सायंकाळी विरार पश्चिम येथील यशवंतनगर भागातील अमय क्लब स्विमिंग पूलमध्ये 3.5 वर्षांच्या मुलाचा बुडून मृत्यू झाला. Dhruv Bist असे मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. विरार पश्चिम येथील यशवंतनगरमध्ये अमेय क्लासिक क्लब आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विरारमध्ये राहणारा Dhruv Bist वयवर्ष 3.5 हा मंगळवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास आपल्या आईसोबत अमेय क्लबच्या स्विमिंग पूलमध्ये गेला होता. पोहत असताना त्याच्या नाकात आणि तोंडात पाणी गेले आणि त्याचा श्वास अडकल्याने तो बुडू लागला. पूलवरील गार्डने त्याला तत्काळ बाहेर काढले, पण त्याला उलट्या होऊ लागल्या. त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच बोळींज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मुलाचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी बोळींज पोलिसांनी अपघाती मृत्यू म्हणून नोंद घेत तपास सुरू केला आहे. घटनेनंतर स्विमिंग पूलमध्ये सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. 20 एप्रिल 2025 रोजी मीरा भाईंदरमध्ये क्रीडा संकुलातील तरण तलावात बुडून ग्रंथ मुथा 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता. 22 मे 2025 रोजी विरार अर्नाळा येथील ड्रीमलँड रिसॉर्टमध्ये मुंबई गोरेगाव येथून कुटुंबासोबत सहलीसाठी आलेल्या दिशांत हरिजन या 8 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता.